नमस्कार, Marathi Shamal's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण मूग डाळीचं माडगं बनवणार आहोत. तर माडगं म्हणजे काय तर तुम्हाला रेसिपी पाहिल्यानंतर कळेलच, पण ही मराठवाडा साईडची एकदम पारंपरिक रेसिपी आहे आणि लहान मुलांसाठी आणि आजारी माणसाच्या तोंडाला चव वाढवणारी आणि एकदम पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग सुरुवात करूयात. तर इथे एक गिलास तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याला थोडंसं पाणी टाकून आपण हे भिजत ठेवून घ्यायचं आहे. आणि एक वाटी मूगडाळ मी ते पाटीची मूगडाळ घेतलेली आहे गावाकडची. तर त्याच्यामध्ये आपण शिजायला जेवढं पाणी लागतं तेवढं पाणी टाकून आपण ही डाळ शिजवून घ्यायची आहे. तर इथे दोन ते तीन शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत आणि आपली डाळ एकदम छान मऊसूत शिजलेली आहे. तर आणखीन आपण याला मऊ करण्यासाठी थोडंसं घरटून घेऊयात. आणि आता याच्यामध्ये आपण गरम पाणी ओतून घ्यायचं आहे, तर थंड पाणी ओतायचं नाही. तर आता आपली डाळ चांगली मऊ झालेली आहे. तर आता पाणी टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही रेसिपी मराठवाडा साईडची एकदम पारंपरिक आहे आणि लहान मुलांसाठी खूप फायदेशीर आहे. म्हणजे आता तुम्ही लहान मुलांसाठी जर हे माडगं बनवत असाल तर आपण इथे अगोदर तांदूळ धुवून स्वच्छ वाळवून त्याला आपलं मिक्सरला थोडं भरडून ठेवू शकता. आणि ह्या पद्धतीने जेव्हा आपल्याला बनवायचं आहे तेव्हा लगेच गरमागरम करून आपण लहान मुलांसाठी देऊ शकता. तर इथे मी एक गड्डा लसूण घेतलेला आहे आणि थोडंसं मीठ टाकून आपण ह्याची एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे रेडीमेड लसणाची पेस्ट वापरायची नाही, तर अशीच पद्धतीने इथे लसणाची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आणि आता याच्यामध्ये मी इथे चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, एक अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. आणि आता ते लसणाची पेस्ट आपण अर्धी ह्याच्यामध्ये टाकायची आहे आणि अर्धी मी साईडला ठेवलेली आहे. आणि आता हे चांगलं मिक्स करून घेऊयात. आणि आता आपण याला फोडणी देऊन घेऊयात. तर इथे फोडणीसाठी जास्त तेल वापरायचं नाही, एकच चमचा आपण इथे तेल टाकलेलं आहे, एक चमचा जिरे आणि इथे मी एकच मिरची अशी खुडून टाकलेली आहे. आणि आपल्या अर्धी लसणाची पेस्ट आता ह्याच्यामध्ये टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे डाळ ह्याच्यामध्ये ओतून एकदम खमंग अशी फोडणी तयार करून घ्यायची आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये म्हणजे हे आपण डाळ तांदूळाची खिचडी बनवत असताना किंवा मसाले भात बनवत असताना तांदळाचं प्रमाण आणि त्या पाण्याचं प्रमाण असं एक गिलास तांदूळ आणि दोन गिलास पाणी असं ठेवतो. पण इथे आपण एक गिलास तांदळासाठी चार गिलास डाळीचं प्रमाण करून घ्यायचं आहे. आणि आता मी ते भिजत घातलेले तांदळातलं पाणी काढून ते डाळीमध्ये टाकून घेतलेलं आहे. तर आता हे चांगलं मिक्स करून घेऊयात.
आणि हे आपण पातळच ठेवणार आहोत. तर इथे आपल्याला डाळीचं प्रमाण जास्तच ठेवायचं आहे. जर आपण घट्ट केलं तर हे खाण्यासाठी चांगलं लागत नाही. तर पातळच आपण हे गरमागरम माडगं आपलं असं तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता एक पाच ते दहा मिनिटामध्येच आपलं माडगं शिजलेलं आहे आणि ह्या पद्धतीनेच आपल्याला इथे ठेवायचं आहे. तर ह्याच्यामुळं आपल्या तोंडाला खूप छान चव येते आणि आजारी माणसासाठी, लहान मुलांसाठी एकदम पौष्टिक आहे. तर तुम्ही सगळ्यांसाठीच हे बनवू शकता. संध्याकाळच्या स्वय स्वयंपाकाचा जर आपल्याला कंटाळा आला असेल तर हेच एकदम झटपटही होतं आणि पचण्यासाठी खूप हलकं फुलकं असतं. तर ह्या पद्धतीने तुम्ही हे माडगं बनवून पहा आणि जर तुम्ही बनवत असाल तर तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात ते मला नक्की कळवा. आणि हे आपण बन खाण्यासाठी एकदम गरम गरमच घ्यायचं आहे. तर गरम गरमच खायला खूप छान लागतं. तर तुम्ही ह्याच्यावरती तूप टाकून मस्त आपलं हे माडगं खाऊ शकता. तर आता आपलं माडगं पूर्ण तयार झालेलं आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण.